नमस्कार, Agro solutions मी विनोद पवार आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 12 एप्रिल 2025 आणि आजचे सुरू असलेले आल्याचे जागेवरचे बाजारभाव याबद्दल आज आपण थोडंसं बोलू. एप्रिल महिन्याचा पहिला पंधरवडा जवळपास संपत आलेला आहे आणि एप्रिल महिन्यामध्ये जे आहे तर बाजारभाव हे आपल्याला एप्रिल महिन्यामध्ये सारखे बाजारभाव बघायला मिळाले. त्याचबरोबर बाजारभावामध्ये थोडीशी आपल्याला चढ उतार हा आपल्याला एप्रिल महिन्यात बघायला मिळाला. पहिल्या पंधरवड्यामध्ये बरेचसे शेतकऱ्यांनी जे आहे तर बेणेसाठी प्लॉट ठेवले होते, तर बेणेमध्ये बाजारभाव हे प्लस होतील त्या हिशोबाने प्लॉट ठेवले होते. तर बेणेमध्ये आपल्याला काही बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळाली नाही. त्या हिशोबाने बरेचसे शेतकऱ्यांनी आले काढणीला सुरू केले. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात आल्याची काढणी सुरू असल्यामुळे जे बाजारभाव आहे तर त्या बाजारभावावर थोडासा इम्पॅक्ट पडत आहे. बरेचसे शेतकऱ्यांनी काय केलं की पाण्याच्या अडचणी असल्यामुळे जे आहे तर प्लॉट रेग्युलर एकदम सुरू आहे, रेग्युलर काढणी सुरू आहे आणि हा वेग जो आहे तर पूर्ण कंप्लीट एप्रिल महिन्यापर्यंत राहील. एप्रिल महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात आल्याची काढणी होऊन जवळपास 70 ते 80% आले हे हार्वेस्ट होईल असं मला वाटतं. शेतकरी मित्रांनो, आजचे जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधले सुरू असलेले बाजारभाव 2000 ते 2100 असे आजचे बाजारभाव आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सातारा सांगली साईडचे जे आहे तर 18 ते 19 रुपये प्रति क्विंटल या दराचे आजचे बाजारभाव सुरू आहे. बाजारभाव जे आहे तर एकदम थोडेसे तुटलेले आहे, कारण की सातारा सांगली साईडला मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे तर काढणीचा वेग सुरू आहे आणि तिथले जे आपले कॉन्टॅक्टमध्ये काही व्यापारी काही शेतकरी आहे, कोणी शेतकरी थांबायला तयार नाही आहे किंवा प्लॉटसाठी आणि प्रत्येक शेतकऱ्याची डिमांड आहे किंवा प्लॉट आपला लवकरात लवकर काढून मोकळा व्हावा. एप्रिल महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात हीटवेव असतो. एप्रिल महिन्यामध्ये 45-46पर्यंत सेल्सिअस टेम्परेचर हे जात असतं आणि त्या पार्श्वभूमीवर जर आपण आल्याचे प्लॉटचं नियोजन करत असाल तर भरपूर जर पाणी असेल तर त्या शेतकऱ्यांनी प्लॉट ठेवावा, जेणेकरून आल्याच्या जे आहेत वजनामध्ये आपल्याला घट बघायला मिळणार नाही. काय होतं की पाण्याची जर कमतरता असली एप्रिलमध्ये हीटवेव खूप राहतो आणि त्यामुळे आल्याचे जे आहे तर एकूण उत्पादनावर एकूण वजनावरती मोठ्या प्रमाणात ही घट आपल्याला बघायला मिळत असते. तर ज्या शेतकऱ्याला पाण्याची अडचणी असेल तर अशा शेतकऱ्यांनी आल्याचे जे प्लॉट आहे तर ते देऊन टाकावे, जेणेकरून आपला त्याच्यामध्ये लॉस होणार नाही. आपण दर पहिल्यापासून आपण प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो, ज्या शेतकऱ्यांच्या आल्याची लागवड ही जास्त असेल तर त्या शेतकऱ्यांनी 2-3 टप्प्यात आल्याची काढणी करावी, जेणेकरून आपल्याला जे आहे तर बाजारभावाचा जास्त इम्पॅक्ट हा होणार नाही. परत दर व्हिडिओमध्ये आपण बोलत होतो, सुरुवातीपासूनही सांगत होतो की 2 टप्प्यात आल्याची काढणी करावी. जो सुरुवातीचा पहिला टप्पा डिसेंबर जानेवारीचा, त्यानंतर आपल्याला जर ठेवायचा असेल तर एप्रिल मेपर्यंत दुसरा टप्पा आणि जर एखादा तिसरा टप्पा करायचा झाला तर मे ते जून जुलैपर्यंत तिसरा टप्पा असा आल्याचं हे असतं. त्यामध्ये आल्याचे जे आहे तर बाजारभाव कमी जास्त कमी जास्त होत असतात. सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा आपण आले देतो तेव्हा आपल्याला वजनही चांगलं मिळत असतं. वजन चांगलं मिळाल्यामुळे उत्पादन हे चांगलं होतं, कारण की ज्यावेळेस डिसेंबर जानेवारीमध्ये आपण आल्याची काढणी करतो त्यावेळेस काय होतं की 100% वॉटर लेवल असते आलेमध्ये, उत्पादनही जास्त येतं, वजनही जास्त येतं. जसजसा टेम्परेचर वाढत चालतं तसं तसं आल्याचं जे आहे तर उन्हाळा जसा वाढत जातो, जसजसं तापमान वाढत चालतं तसं तसं पाण्याची जे आहे तर कमतरता होत चालते आणि त्यामुळे जे आहे तर वजनामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात फटका बसतो. शेतकरी मित्रांनो, याचे प्रॅक्टिकल आपण जे आहे तर उदाहरण घेतलेले आहे. मी स्वतःची माझं जे आहे तर डिसेंबरमध्ये काढलेले आल्याची, तर एका ट्रॅक्टरचे वजन तेव्हा डिसेंबरमधलं आणि आता जे चालू हंगामामध्ये तेच ट्रॅक्टरचं जे वजन आल्याचं याच्यामध्ये एका ट्रॅक्टरमध्ये 5 ते 7 क्विंटलपर्यंत घट ही आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे जे बाजारभाव आहे तर ते आजचे बाजारभाव असे चालू आहे. एप्रिल महिन्यामध्ये बाजारभाव कॉन्स्टंट असेच चालू राहतील, कारण की काढणीचा वेग एप्रिल महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. बाजारभाव एप्रिलमध्ये प्लस होण्याचे फार कमी चान्सेस आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, ज्या शेतकऱ्यांना पाण्याची अडचणी असतील त्यांनी प्लॉट काढून टाकावे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.